श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अक्षय तृतीया आता अक्षय तृतीया हा सण जो आहे तर तो लवकरच येत आहे आणि हा सण देखील अक्षय तृतीयेचा सण देखील आपण खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. कारण अक्षय तृतीया हा सण जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे आपल्याला या मुहूर्तामध्ये मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे आणि त्या खूप मौल्यवान आहे. त्यापैकी तुम्हाला एक मौल्यवान वस्तू जी आहे तर ती खरेदी करायची आहे. कारण हिंदू पंचांगातल्या अनेक महत्त्वपूर्ण दिवसांपैकी एक दिवस म्हणून अक्षय तृतीयेचा दिवस ओळखला जातो आणि हा दिवस का सणाप्रमाणे साजरा करण्याची देखील पद्धत आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येत असते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. जैन धर्मामध्ये सुद्धा या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. या दिवसाला अखातीज असं देखील म्हटलं जातं. या दिवशी माता अन्नपूर्णा देवीची जयंती, नर नारायण या जोडदेवांची जयंती, परशुरामांची जयंती, त्याचबरोबर बसवेश्वरांची जयंती आणि याग्रीव यांची जयंती देखील असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्याचे लेखनिक म्हणून गणपतींनी काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दरवाजे देखील उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावरती दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. तर नारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असा मानलं जातं. भगवान परशुरामांनी जन्म तो दिवस सुद्धा वैशाख शुक्ल अक्षय तृतीयेचाच होता. त्यामुळे या दिवशी भगवान परशुरामांची देखील पूजा श्रद्धापूर्वक करण्याची पद्धत आहे. वृंदावन येथील श्री बाके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष हे चरण वर्षांनी झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो त्याची पापांमधून कायमचा मुक्त होतो अशी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान आणि हवन या क्षयाला जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे.
देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. या दिवशी गंगे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशी देखील आख्या प्रचलित आहे. अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो. स्वयंभू मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ शोधण्याची गरज पडत नाही, कारण हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो अतिशय अत्यंत शुभ असतो. त्यामुळे आपल्याला जर काही वस्तूंची खरेदी करायची असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल तर आपण या दिवशी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. स्वयंभू मुहूर्ताला 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तांमधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या तर मग काही गोष्टींमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा ती जी काही गोष्ट असते तर ती कधीही आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षयपटीने वाढतच असते का त्यामध्ये भर पडत असते. जसं गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती आपण काही वस्तूंची खरेदी करतो त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला देखील खरेदी करत असतो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा आणि शुभ असतो. म्हणून आपल्याला या दिवशी किंवा या दिवशी जी वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केली होती तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिळतिळाने का होईना वाढ होत जाते. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय अतिउत्तम महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण काही नवीन काम सुरू केलं तर ते देखील सुद्धा शुभ असतं किंवा मग त्यामध्ये आपल्याला अक्षय यश जे आहे तर ते मिळत जातं. या दिवशी जप तप दान धर्म करण्याला तितकंच महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळ सुद्धा मिळत असतं. असा एक अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचा काम करत असतो. दरवर्षी हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा ती बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी केली जाईल. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. त्याचप्रमाणे हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अतिशय अत्यंत लाभदायी मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची देखील पद्धत आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडणार नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू ज्या आहे तर त्या खरेदी केल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती वाढत असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम आगमन होत असतं, त्या निमित्ताने होऊ शकतं आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी अखंड स्वरूपात टिकून राहावी अशी प्रत्येकांची इच्छा असते, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. आणि तर बघा आता कोणत्या वस्तू आपल्याला या दिवशी आपण खरेदी करू शकतो. एक कापूस, जर तुमचे बजेट अगदीच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा, कारण हा कापूस जो आहे तर तो अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अतिशय अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती करण्यासाठी म्हणजेच देवपूजेमध्ये तुम्ही त्या कापसांचा वापर नक्की करू शकता. त्याचबरोबर पूजेमध्ये तुम्ही इतर काही साहित्य जसं की गेजमाळ असेल किंवा गणपती बाप्पांना, महादेवांना आपण याची वस्त्र सुद्धा बनवत असतो. तुम्ही या दिवशी कापूस जो आहे तर खरेदी करू शकता. कापसाला अनन्यसाधारण असं या दिवशी महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी, समोरची वस्तू जी आहे तर ते म्हणजे मीठ. मीठ त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सैंधव मीठ जे आहे गुलाबी कलरचं, कुणी कुणी त्याला रॉक सॉल्ट देखील म्हणतं बघा, तर ते जे मीठ आहे तर ते आपण उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं जातं तरी आणि आपल्या आरोग्यासाठी देखील अतिशय अत्यंत उत्तम आहे ते. त्यामुळे आपल्याला सैंधव मीठ जे आहे तर ते आवर्जून खरेदी करायचं आहे, कारण उपवासाच्या पदार्थामध्ये देखील हे मीठ जे आहे तर ते वापरलं जातं तरीही चालतं, रोजच्या जेवणात वापरलं तरी सुद्धा चालतं आपण. परंतु आपल्याला पांढऱ्या मिठापेक्षा हे दिसायला थोडं वेगळं मातकट किंवा गुलाबी सर रंगाचं असतं. तर अक्षय तृतीयेचा औचित्य साधून आपल्या पैकी प्रत्येकाने या दिवशी सैंधव मिठाची एक तरी पिशवी अवश्य खरेदी करावी. साधं मीठ जे आहे तर ते समुद्रातून आपल्याला मिळत असतं आणि आपलं जेवण अळणी असेल तर त्याला सुद्धा काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केलेलं जे काही मीठ आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा ते थोडासा मीठ जे आहे तर ते तुम्हाला भरून ठेवायचं आहे, त्याचं विधिवत पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकता. बरेच जण मिठाचा दिवा सुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो दिवा लावायचा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. तर ते मीठ आपल्याला घरामध्ये वापरायचं नसतं. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करत असतो. सैंधव मीठ, ज्याला रॉक सॉल्ट किंवा हिमालय सॉल्ट देखील म्हणतात, हेही नैसर्गिकरित्या तयार केलेलं मीठ आहे, जे नैसर्गिकरित्या शुद्ध मानलं जातं. हे मीठ भूगर्भामध्ये मोठ्या खडकामध्ये आढळते आणि त्यात अनेक पोषक घटक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. सैंधव मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे ते रक्तदाब नियंत्रित ठेवण्याचं काम करत असते. तसेच डोळ्यांची सूज आणि डोकेदुखीची समस्या कमी करते. मग त्याच्यावर शक्यतो खूप जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना शक्यतो पांढरा मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करावा. खरं हे सैंधव मीठ जे आहे तर ते खरेदी केल्यामुळे काय होतं, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते अशी धार्मिक देखील मान्यता आहे. मिठाचा संबंध भौतिक सुखांचा कारक ग्रह म्हणून ओळखला जाणारा शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतलेलं सैंधव मीठ या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचं आणि त्याचा वापर स्वयंपाकामध्ये, उपवासाच्या पदार्थामध्ये आपण दुसऱ्या दिवसांपासून करू शकतो. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती आपल्याला सोनं चांदी खरेदी करता आलं नाही किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता आली नाही, तर म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी निसंकोचपणे सोन्याहून मौल्यवान असलेली एक मातीची वस्तू खरेदी करू शकता. त्यामध्ये मातीचा माठ असेल, मातीचं भांडं असेल, मातीचा दिवा असेल, तो जरी तुम्ही खरेदी केला तरीही चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना आपण बघत असतो आणि मातीच्या भांड्यातील स्वयंपाक हा रुचकर लागतो आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगला देखील आहे. त्याचबरोबर चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंतचे जे काही दिवस असतात तर ते उदक कुंभ दान करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. यामुळे भगवान श्री हरी विष्णू देवांची कृपादृष्टी आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कायम राहते. आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची गरज असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचं दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला ते अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेता आले तर अवश्य घ्या. तसेच माता लक्ष्मीला मातीची भांडी किंवा शेणापासून बनवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की गौरी असेल म्हणजे शेणकोट असेल उदाहरणार्थ, ते सुद्धा अतिशय अत्यंत प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात बिघडणार नाही. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे आपली संपत्ती वाढते आणि ते पुण्य आपल्याला अक्षय स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या पाठीशी बांधून ठेवू शकता. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते तर ती या मातीच्या भांड्यामुळे असं अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीच्या भांडीची अजून एक माहिती अशी आहे की या दिवशी पितरांच्या नावाने आपण जो विधी करत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. बघा, आपण म्हणतो ना करा, जसं आपण याला संक्रांतीला सुबड घेतो तसा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करा पूजन जे आहे तर ते देखील करत असतो. करा पूजन कसं करावं, कशा पद्धतीने उपवास करावा, त्याही विषयीचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी शेअर लवकर करण्याचा प्रयत्न करेलच. तर बघा, त्यांच्या नावाने जो विधी होत असतो तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, त्याचं निधन झालेलं असेल, आपण त्याला आपल्या देवघरामध्ये किंवा फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो पूजत असो तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा पूजण्याची पद्धत आहे. मातीचा करा म्हणजे मातीचा तांब्या आपण या दिवशी खरेदी करायचा असतो. त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या कर्यावरती आपण चंदनाची किंवा अष्टगंधाची 5 बोटं उठवून त्याची पूजा करायची असते. समजा आपल्या घरातील एखादी सवाशीण स्त्री जी गेलेली असेल किंवा कोणतीही एखादी महिला गेलेली असेल तर अर्थातच पितरांची ही तिथी असल्यामुळे आपण तिच्या नावानेही काहीतरी पूजा नक्कीच करू तर ती असे स्त्री असेल आणि ती वारलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची केळी पुजतात, मातीची केळी पुजतात. मातीची केळी म्हणजे एक मोठ्या आकाराची मातीची कळशी जी असते, बिनगी असं देखील त्याला म्हटलं जातं आणि तिच्यामध्ये आपण पाणी भरून ती पूजण्याची पद्धत आपल्या भागामध्ये आहे. आपल्या घरामध्ये आपल्या आजी आजोबा दोघेही वारलेले असतील तर आजोबांच्या नावाने, आजीच्या नावाने आपण मातीचा करा जो आहे तर तो पूजायचा आणि आजीच्या नावाने मातीची केळी म्हणजे मातीची कळशी बिनगी पूजायची असते. यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, फोडणीमध्ये वापरतो ती काळपट लालसर रंगाची किंवा काळीच मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती घरी आणायची आहे. अगदी तुम्ही 5 रुपयाची आणा, 10 रुपयाची आणा, 20 रुपयाची आणा, कारण आपण अमावस्या पौर्णिमेला हे जे उपाय आहे तर ते करतच असतो. ती देखील तुम्हाला आणायची आहे. आणि आपल्या घरामध्ये उदाहरणार्थ एखाद्या बाळाला नजर लागली आणि ते सारखं चिडचिड किरकिर करत असेल तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा, नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्यामध्ये मीठ मिसळून ठेवलं तरीही चालतं. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्याची पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य याचा वापर करा. तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार व्यवसायाचं ठिकाण असेल, तिथे सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. तर अशा अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेणं म्हणजे सोनं चांदी आणण्यासारखं मानलं जातं आणि मोहरी घरी आणल्यामुळे माता लक्ष्मीचा नक्कीच आपल्या कुटुंबावरती कायम अखंड स्वरूपात आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील आपल्या घरामध्ये नांदत असते. कारण प्रत्येकालाच वाटत असतं माझं घर सुख घरामध्ये सुख शांती आणि ऐश्वर्य असावं. मग तुम्ही नक्की पिवळी मोहरी या दिवशी खरेदी करू शकता. तर अशा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जमेल त्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि त्याचा सांगितल्याप्रमाणे उपाय जो आहे किंवा सेवा जी आहे तर ती करू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.